आपण पाहत आहात Maharashtra Vruttdarshan News, रोखठोक आणि निर्भीड.
पुणे येथील स्वारगेटमध्ये महिलेवर झालेल्या बलात्कारच्या घटनेचा आज मिरजेत उबाठा पक्षाच्या तर्फे निषेध व्यक्त करत मिरजेत आंदोलन करण्यात आले. बलात्कार करणाऱ्या नराधमाला फाशीची शिक्षा व्हावी अशी मागणी करण्यात आली. यावेळी उबाठा पक्षाच्या सांगली जिल्हा संघटक मनीषा पाटील, मिरज विधानसभा क्षेत्र प्रमुख सुगंधा माने, मिरज शहर प्रमुख शाकेरा जमादार, स्नेहल माळी, मनीषा डेंगळे, ज्योती केंगार, समीना हवालदार यांच्यासह मोठ्या संख्येने महिला उपस्थित होत्या.
काल पुण्यामध्ये स्वारगेटला एका महिलेवर, एका तरुणीवर बलात्कार झालेला आहे आणि तो शिवशाही या गाडीमध्ये झालेला आहे. मला प्रशासनाला असं विचारायचं आहे, सरकारला असं विचारायचं आहे की बलात्कार असे होतात, याचे मोर्चे निघतात, ह्याचे आंदोलनं होतात आणि जो आरोपी असतो तो तुम्ही त्यांना जेलमध्ये घालता आणि जेलमध्ये घातल्यानंतर त्यांचं संरक्षण केलं जातं. संरक्षण म्हणजेच काय की तुम्ही त्यांना जेलमध्ये फाशी देत नाही, त्यांना तुम्ही जन्मठेप देता, तुम्ही अजून त्यांना 10 वर्ष शिक्षा देता. अशा 10 वर्ष शिक्षांनी काय होणार आहे? मला सरकारला हे विचारायचं आहे की आमच्या ज्या मुली आहेत त्यांच्यावरती जो अन्याय होत आहे तो अन्याय तुम्ही थांबवणार आहेत की नाही? तुम्ही आमच्या हातात देताय का? तुम्ही द्या हो आमच्या हातामध्ये. हे बलात्कार आहेत ना, हे बलात्कार बंद होण्याची फार गरज आहे, फार गरज आहे. आज आमच्या मुलींना मग आम्हाला असं तुम्ही सांगा की आमच्या मुलींना आम्ही हातामध्ये वेपन घेऊन तुम्ही रोज कॉलेजला जावा. जी कुठली महिला आमची असेल, IT कंपनीत असेल आणि बाकीच्या कंपन्यांमध्ये ज्या महिला आमच्या काम करतात त्या महिलांनी प्रत्येकीने आपली ढाल म्हणून, आपलं संरक्षण म्हणून तलवार ही वागवली पाहिजे. कुठला नराधाम कधी येऊन तिला पकडतो, तिच्यावर झडप मारतो आणि तिचा बलात्कार होतो आणि तिचा खून होऊन जातो, तरीही फक्त तारीख पे तारीख, तारीख पे तारीख का सरकार का बोला? आता बोलायची वेळ आलेली आहे. 4 वर्षाच्या मुलीचा अजून कुठलाही कसलाही तुम्ही आम्हाला फाशीची शिक्षा झाली आहे असं सांगितलेलं नाही आहे. आणि किती दिवस हे चालणार आहे? खून होतात, मर्डर होतात, बलात्कार होतात, हे का थांबत नाही आहे? म्हणजेच ह्यांना तुम्ही शय देताय आणि शय देणं हे चुकीचा मार्ग आहे. त्यामुळे तुम्ही शय न देता बलात्कारांना फाशी द्या, नसेल तर जिच्यावर बलात्कार झालेला आहे तिच्या पै पाहुण्यांच्या हातात त्या नराधमाला द्या आणि त्याची शिक्षा त्याला मिळू दे. मी एवढंच सरकारला सांगेन. माझी विनंती आहे, एक जिल्हा संघटिका म्हणून मी सांगते.
जय हिंद, जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र. मी उंबाठा गटाची विधानसभा क्षेत्र सुगंधा माने बोलते. आज मिरज याच्यामध्ये पुण्यामध्ये स्वारगेटला जी घटना घडली, जी मुलगी आहे तिच्यावर बलात्काराची जी घटना घडलेली आहे ती वस्तुस्थिती अक्षरशः खरोखर चुकीची आहे. कारण का आज खेडोपाड्यातल्या सगळ्या मुली आज पुणे शहरात सर्व्हिसला आहेत. त्या मुलींना जर सुट्टीला 2 दिवस यायचं म्हणलं तर शिवशाहीशिवाय पर्याय नसतो, कारण रेल्वेचं तिकीट हे मिळत नाही आहे, त्यामुळे शिवशाही हा पर्यायी मार्ग जोडला जातो. परंतु शिवशाहीचा त्या सरकारच्या त्या गाड्यांचा इतका बेतालपणाचा वागणूक आहे. शिवशाही जर 6ला संध्याकाळी 6ला जर अनाउन्सिंग केलं असेल तर 8, 8:30 शिवाय त्या गाड्या येत नाहीत. आज सगळ्या मुली जर खेडोपाडी जायचं म्हणलं तर 3, 3:30 त्यांना घरी जायला वाजतात, कारण एवढं जीव धोक्यात घालून पण मुली त्या शिवशाहीच्या गाडीत बसायला तयार होतात, कारण त्या मुलींचा नाविलाज असतो. परंतु आज शिवशाहीचे त्या जे कोण सरकारी एजंट असतील किंवा कार्यकर्ते असतील किंवा त्यांचे अधिकारी असतील त्यांना ना कुणाच्या मुलींचं काही पडलेलं आहे. आज तिथं वस्तुस्थिती असते, मी सुद्धा तिथं शिवशाहीला जातो, परंतु कुठल्याही महिलेचा कुठल्याही मुलीचा तिथं विचार केला जात नाही. तिथं असे काही अनेक प्रकार घडलेले आहेत. तिथं शेकडो कंडोम पडलेले असतात, मुलींच्या साड्या ड्रेस वगैरे पडलेले असतात, परंतु जना शिवशाहीच्या अधिकाऱ्यांना किंवा पोलीस स्टेशनला त्यांचं काही पडलेलं नाही आहे. परंतु एखाद्या मुलगीवर असा अत्याचार झाला, त्या मुलगीनं उघड केलं की बाबा मी ह्या ह्या गावी जाणार आहे म्हणून इथं उभा राहिलो, परंतु त्या नराधमानं काय सांगितलं की 10 वर्ष मी इथं शिवशाहीचं इथं काम करतोय, मला कुठल्या बसेस कुठे येतात हे माहीत आहे ताई, आणि तुम्हाला ती गाडी पलीकडे लागलेली आहे, तुम्ही चला मी तिथं बसवतो. त्या मुलगीनं आंधळा विश्वास ठेवला म्हणून त्याच्याबरोबर गेली. गाडी चढत असताना पण तिच्या अंगावर शहारे आले आणि तिने विचारलं की दादा आत कुणी दिसत नाही आहे, अंधार आहे. परंतु त्या मुलगीला असं सांगितलं, त्या नराधमानं असं सांगितलं की सगळेजण झोपलेले आहेत ताई, तुम्ही अजिबात काही काळजी करू नका, तुमचा फोनचा टॉर्चर लावा आणि तुम्ही आत जावा. असं सांगितल्यानंतर त्या मुलगीनं त्या नराधमानं विश्वास ठेवला आणि आत गाडीत चढताच त्याने आत जाऊन कडी गाठली आणि तिच्यावर बलात्कार केलेला आहे. हा नराधम अनेक महिलांच्यावर केलेला आहे, परंतु आजपर्यंत उघड आलेला नाही आहे. आणि हे शिवशाही बसच्या अधिकाऱ्यांना माहीत असणार आहे की कंडोम जर असं विनयभंग होत नसेल, बलात्कार होत नसतील तर त्या गाडीच्या मागं कंडोम कसे पडतात. आमच्या उबाठाच्या गटाच्या कार्यकर्त्यांनी ते सगळं हुडकून शोधून काढलेलं आहे, परंतु शिवशाहीच्या अधिकाऱ्यांना त्याची जाग येत नाही किंवा सरकारला पण जाग येत नाही. आज जतमध्ये जो प्रकार होऊन 1 महिना झाला नाही तर हा प्रकार आता झालेला आहे. सरकारला जाग कधी येणार आहे? का येणारच नाहीये. मुलीने आज अशिक्षित सुशिक्षित राहावं, नोकरी करावं, 50% आरक्षण दिलंय म्हणतात, कुठल्या बेसवर दिलंय? मुलींचे संरक्षण करायला बेस द्या पहिल्यांदा, त्याचं आरक्षण तुम्ही 100% आम्हाला द्या की आम्ही जर आमच्या मुली पुण्यामध्ये सर्व्हिसला सोडल्या, पुण्यामध्ये असू दे जर कुठेही असू दे, जर आमच्या मुली सोडल्या तर त्याचं संरक्षण कोण देणार? आज 50% मस्त महिलांचा तुम्ही आज सन्मान करता, अभिमान करता, परंतु त्या मुली आता महिला आणि मुली संरक्षणमध्ये नाही आहेत. आज जर खेडोपाड्यामध्ये सर्व्हिस आणि सर्व्हिसला गेलं तर त्यांची ती ड्युटी संपल्याशिवाय मुलींना बाहेर सोडत नाहीत. शनिवार रविवार जर यायचं म्हणलं तर तुमच्या गाड्यांची वेळ नियुक्ती व्यवस्थित नसत्या. त्या मुलीने काय करायचं, जीव मुठीत धरून गाडीत बसावं लागतं.
आज सगळ्याच महिला काय सक्षम नसतात, काही दुर्बल घटना तिच्या असतात, काही भीती वाटणारे मुली असतात, त्यांना संरक्षण कोण देणार? त्यासाठी सरकारने जागा व्हायला पाहिजे. 1500 रुपये नुसते दिले किंवा कुठलं तर टेंडर दिलं, काय दिलं म्हणजे महिला सक्षम नाही आहेत. महिलांना हे स्वतःचं सक्षम, स्वतःला तलवार हातात धरून त्यांना खलास करायची परवानगी मिळायला पाहिजे, तेव्हा महिला सक्षम होतील. जय हिंद, जय महाराष्ट्र.